नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी व पूरपरिस्थितीमुळे जर तुमचं काय शेती पिकाचं नुकसान झालं असेल, शेती खरडून गेलेली असेल, घराचं नुकसान झालेलं असेल, गोट्याचं नुकसान झालेलं असेल किंवा जनावरांचं काही नुकसान झालं असेल, पुरामध्ये वाहून गेले असतील, तर तुम्हाला सरकारकडून मदत पॅकेज हे जाहीर करण्यात आलेलं आहे. त्यांना ज्या त्या नुकसानग्रस्त जे काही शेतकरी आहेत, जे बाधित शेतकरी आहेत, त्यांना नुकसान भरपाईही मिळणार आहे. तर त्यासाठी नवीन जिल्हे हे जाहीर करण्यात आलेले आहेत. त्यामधील कोणते तालुके, कोणत्या तालुक्यांना ही मदत मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, जिल्हे त्यामध्ये कमी प्रमाणात बाधित झालेले तालुके आणि पूर्णतः बाधित झालेले तालुके अशा पद्धतीने या ठिकाणी वर्गवारी करण्यात आलेली आहेत. तर आता जिल्हे कोणकोणते आहेत हे ते या, या ठिकाणी आपण पाहूयात. या ठिकाणी पालघर, नाशिक, धुळे, यवतमाळ, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली अशा पद्धतीने एकोणतीस जिल्हे हे जाहीर करण्यात आलेले आहेत. या एकोणतीस जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी पूरपरिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये कमी बाधित जे काही तालुके आहेत ते एकतीस तालुके आहेत आणि संपूर्णतः त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे असे दोनशे एक्कावन्न तालुके आहेत. असे दोनशे ब्याऐंशी तालुक्यांना ही मदत त्या ठिकाणी मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना सरकारने जी काही रक्कम आहे ती वेगवेगळ्या गोष्टींसाठी त्या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. मग एन डी आर एफच्या मार्फत मिळणारी जी काही रक्कम असेल किंवा विहिरीसाठी झालेलं नुकसान असेल त्यासाठी दिलेली रक्कम असेल, शेळ्यांसाठी असेल, गाईसाठी असेल, कुक्कुटपालनासाठी अशा विविध रक्कम त्या ठिकाणी जाहीर करण्यात केलेल्या आहेत. त्याचा व्हिडिओ आपण पाठीमागच्या पाठीमागे बघितलेला आहे.
त्यामुळे जर तुमचं नुकसान झालं असेल, तुमचं जिल्हा आणि तालुक्याचं नाव जर या बाधित तालुक्यामध्ये असेल तर तुम्हाला जी काही मदत आहे ती त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. सरकारने जाहीर केलेले जे काही निकष आहेत, ज्या काही किमती आहेत त्यानुसार तुम्हाला ती मदत तुमच्या अकाउंटवरती डी बी टीमार्फत त्या ठिकाणी जमा केली जाणार आहेत. ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत जे नोंदणी केलेले शेतकरी आहेत त्यां त्यांच्या मार त्यामार्फत त्या ठिकाणी शेतकऱ्यांना ही मदत त्या ठिकाणी मिळणार आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.